आदरणीय झिरवाळ साहेब हे आपल्या देवदेवतेच्या पूजेसाठी आवर्जून त्यांनी दर्शन घेतलं आणि विकास जमिनीच्या पट्टे संदर्भात प्रयत्न करणार असं सुद्धा त्यांनी आपल्याला ग्वाही दिली. आणि झिरवाळ साहेबाला खूप खूप मी अभिनंदन करतो. आणि अभिनंदन करत असताना झिरवाळ साहेबाच्या व्यस्तच्या कार्यक्रमामधून 2 म्हणजे 5 मिनिटाचा कार्यक्रम आपल्या या स्टॉलला भेट दिली, त्यांचं खूप खूप प्रश्नचिन्ह आणि पारधी विकास परिषदेच्या माध्यमातून अभिनंदन करतो. आणि या लोकांना मोटिवेट करण्याचं काम, दोन शब्दाचं काम झिरवाळ साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
झिरवाळ साहेब.
झिरवाळ साहेब 2 मिनिटाचं मनोगत करतील.
पारधी म्हणूनचे जे आता तुमच्या हाताने देवकाम इथं झालं, म्हणजे तुमच्या हाताने विमान सुद्धा बसला, म्हणजे जे पारधी समाजाचे पट्टे तुमच्या हातातून दिले, म्हणजे तुम्ही तो लढा पुढे न्याल, म्हणजे अशी आशा आहे. तुम्ही कसं पुढे?
आणि एक देवाचं स्थान पाहिजे आम्हाला मोठं.
जेणेकरून जे पोहरादेवी सारखं जे एक जत्रा भरतात, तशी फासेपारधी समाजाच्या ठिकाणी एखादी जत्रा भरली पाहिजे. या अंतर्गत थोडासा प्रयत्न खूप महत्वाचा आहे. चला.
पण तुमचं झिरवाळ साहेब.
चलो, चलो, चलो. चलो. हा, एक ठीक, ठीक, ठीक. चलो.